साक्रीत सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांचा मेळावा, दिवाळीनिमित्त मिसळ पार्टीत विविध विषयांवर चर्चा. दिवाळी सणानिमित्त साक्री तालुक्यात प्रथमच सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांचा मिसळ पार्टी मेळावा शहरातील हॉटेल माऊली येथे आयोजित करण्यात आला. पुणे व नाशिकप्रमाणे मनोमिलनासाठी अशा उपक्रमांचे आयोजन केले जाते. त्याच धर्तीवर साक्रीतही हा आगळावेगळा मेळावा शिवसेना ठाकरे गटाच्या प्रवक्ता प्रियंका जोशी यांच्या संकल्पनेतून घेण्यात आला. या मेळाव्यात विविध सामाजिक, राजकीय विषयांवर सविस्तर चर्चा झाली. विशेषतः दोन हजार एकवीस साली घडलेल्या घटनेवर विरोधकांनी केलेले आरोप, साक्री शहरात सुरू असलेला वेश्या व्यवसाय, शेतकऱ्यांच्या समस्या तसेच पांझराकांड साखर कारखाना आणि रुपाली सरक हत्याकांडातील आरोपी या मुद्द्यांवर चर्चा करून संबंधित विषय आमदारांसमोर मांडण्यात आले. यावेळी आमदार मंजुळा गावित यांनी सर्वांचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले आणि प्रत्येक घटनेत न्याय देण्यासाठी सर्व पक्षीय नेत्यांनी एकत्र येणे गरजेचे असल्याचे सांगितले. शेतकऱ्यांचे प्रश्न असोत वा शहरातील गुंडगिरी, वेश्या व्यवसाय यासारख्या घटना याविरोधात सर्वांनी एकत्र उभे राहून कारवाईची मागणी करावी असे आवाहन त्यांनी केले. तसेच साक्री शहरातील वाढत्या गुंडगिरी, वेश्या व्यवसाय आणि इतर गुन्हेगारी प्रकारांबाबत जबाबदार कोण याचा शोध घेऊन यावर कडक पावले उचलण्यासाठी पोलीस स्टेशनपर्यंत मोर्चा काढण्याचे सूतोवाचही या मेळाव्यात करण्यात आले. या सर्वपक्षीय मेळाव्यात भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, शिवसेना बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, प्रहार संघटना, शेतकरी संघटना तसेच विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख.
कार्यक्रम, अनोखा कार्यक्रम हा आपल्या तालुक्यात छोट्याशा गावात देखील करायचा जो प्रयत्न आपल्या या छोट्याशा भगिनीने प्रियंका जोशी आणि तिचे काका यांनी जो केलेला आहे. दिवाळीची एक सगळ्यांची फराळाचं म्हणून त्यांनी एक मिसळ पार्टीचा कार्यक्रम हा त्यांनी एका छताखाली सर्व गावातील, आपल्या सर्व परिसरातील सर्व पक्षीय नेत्यांची या ठिकाणी त्यांनी आमंत्रित केलं आणि अगदी आग्रहाने सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं आणि सर्वांना आपल्या या मिसळ पार्टीच्या निमित्ताने सर्वांना एकत्रित घेऊन सगळ्यांची मनोगत या ठिकाणी ऐकली. म्हणून प्रथम मी प्रियंकाताई आणि त्यांचे काका यांचं सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करते, कौतुक करते आणि असाच आपल्या तालुक्याचं वैभव त्यांनी कायम चालू ठेवावं आणि असंच चांगला संदेश आपल्या तालुक्याला जाईल असा आपण सर्वांनी एक आजच्या कार्यक्रमातून घ्यायचा आहे. या ठिकाणी सर्व पक्षीय या ठिकाणी सगळ्यांचे मनोगत ऐकली. आपण एकच फक्त एक आपल्याला सर्वांना आश्वासित करते की गेल्या आठ दहा दिवसापासून आपल्या या परिसरात, आपल्या तालुक्यात देखील अवकाळी पाऊस जोरात सुरू आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांचंही खूप मोठं नुकसान आज होत आहे आणि झालेलं आहे. याच्या सूचना आम्ही मुख्यमंत्री साहेबांपर्यंत सुद्धा आम्ही आपली मागणी केलेली आहे. मागच्याच आठवड्यात मी जाऊन सर्व निवेदन आपलं देऊन आलेले आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेब आणि कलेक्टर यांच्याकडे देखील हे आपले पत्र आणि आपल्या भावना आम्ही पोहोचवलेल्या आहेत. त्या पद्धतीने कलेक्टर महोदय यांच्या सूचनानुसार आपल्या या तालुक्यातील सर्व कृषी विभाग असेल, तहसील विभाग असेल, सर्व विभागातील सर्व अधिकारी कर्मचारी हे त्यांच्या कामाला लागलेले आहेत आणि त्या पद्धतीने त्यांचे पंचनामे देखील बांधा बांधावर जाऊन प्रत्येक शेतकऱ्याच्या गावागावात जाऊन ते त्यांचे कामं ते करीत आहेत आणि त्या पद्धतीने ते रिपोर्ट करतील आणि आपला तालुका संपूर्णपणे त्यांना कानाकोपऱ्यात कोणीही वंचित राहणार नाही याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. म्हणून आपण सर्वांनी याची दक्षता घ्यावी आणि आपण देखील जबाबदारीने जे कोणी राहिले असतील त्यांचे देखील आपण पंचनामे करण्यास आपल्या संबंधित तलाठी आणि कृषी विभागाला आपण द्याव्यात आणि कोणालाही वंचित राहणार नाही, पुरेपूर त्यांचा लाभ त्यांना मिळवून द्यायचा यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे. आणि सर्व पक्षीय आले आणि सगळ्यांचे मनोगत या ठिकाणी ऐकले, खरोखर मनापासून मला देखील आनंद झाला.
असेल किंवा आता इकडे सगळं सोलरचा भाग येऊन गेलेला आहे. आष्टाने आष्टाने झालं, छडोल पकडून झालं, किंवा त्या भागात कावठ्याच्या भागामध्ये एक नवीन चारशे चाळीसचं उपकेंद्र हे मस्ती सामोऱ्याच्या पूर्वेला त्या ठिकाणी सुरू होत आहे. आणि दुसरं एकशे बत्तीस केव्ही जेवढं साक्रीला आहे तेवढंच एकशे बत्तीस केव्ही पिंपळनेरचं सगळं प्रोसेस पूर्ण झालेले, तेही एवढ्या आठ पंधरा दिवसामध्ये कामाला सुरुवात होईल. म्हणजे एम एस सी बीच्या दृष्टीने ही पाच सहा आपण जी तेहतीस अकराची उपकेंद्र शेवटच्या स्टेपला सुरू होण्यासाठी शेवटच्या स्टेपला आणून ठेवलेली आहे. म्हणजे फक्त आता त्याला कर्ज पुरवठा कुठून कसा उपलब्ध करायचा एवढंच आहे. तेवढं देखील शासनाकडे असेल किंवा बँकांकडे असेल तेही प्रयत्न सुरू आहे. म्हणजे इथल्या कारखान्याला शेतकरी, शेतमजूर, व्यापारी यांच्यासाठी हा सगळा होईल. तसाच तिकडे पिंपळनेर त्या परिसरात असलेले शेतकरी आणि त्या ठिकाणी असलेले कामगार, कर्मचारी यांना देखील त्या ठिकाणी काही रोजीरोटीचा प्रश्न, कामाचा प्रश्न सुटेल.
दुसरी.
लागल्यावर सगळ्यांचं मध्ये एक गुण्यागोविंदाचं नातं होतं, एक सौहार्दपूर्ण वातावरण होतं, राजकीय द्वेष नव्हता, अहंकार नव्हता. फक्त एक छोटी गोष्ट दोन हजार एकवीस साली साक्री नगर पंचायतच्या निवडणुकीनिमित्ताने जी घडली, जो अकारण एका राजकीय पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांवर तीनशे दोनचा गुन्हा नोंदवला गेला, त्याच्यात निष्पन्न काहीच झालं नाही. त्याच्यातनं ही थोडीशी कुठे ती मनभेद तयार झाली आणि या मनभेदामुळे नाहीतर आपल्या तालुक्यातलं राजकीय वातावरण अतिशय पोषक पद्धतीने होतं. कोणीही कुठेही कोणासोबतही एकत्र चहा पित होते, एकमेकांच्या सुखदुःखात जात होते, लग्न कार्यात येत जात होते. पण या दोन चार वर्षामध्ये ही थोडीशी राजकीय एका घटनेने थोडंसं वातावरण बिघडलेलं आहे. याला काय अंशी कोण जबाबदार असतील, कसे जबाबदार असतील, त्याच्या खोलात न जाता याचा कोणीतरी इनिशिएटिव्ह घेऊन ही जी प्रक्रिया झाली या प्रक्रियेला कुठेतरी आळा बसलं. कारण दोन हजार वीस पर्यंत असं कधीही कुठे घडलं नाही की राजकीय वचपा काढण्यासाठी कोणाचा तरी कुठेतरी काहीतरी सत्तेचा बळाचा उपयोग केला गेला, असं यापूर्वी कधी घडलं नाही. ज्यांना भोगले त्यांना कळतंय, ज्यांना भोगलं नाही त्यांना सहज वाटतं, त्यांना अतिशय सहज वाटतं, पण ज्यांना भोगले त्यांना खूप वेदना आहे. आणि याच्याने राजकीय दिशा जेव्हा जनमानसामध्ये आपण जातो तर तेव्हा आपल्याकडे बघण्याचा जो दृष्टी असते, आता तू हा जो उद्देश ठेवलेला आहे की तालुक्यातल्या सगळ्या राजकीय पक्षांनी एकत्र का यावं, कारण प्रत्येक पक्षाचा अजेंडा आहेच, विकासाची काय रूपरेषा असली पाहिजे, कुठल्या दिशेने मार्ग मार्गस्थ झालं पाहिजे, हे प्रत्येक पक्षाचा अजेंडा आहे. पण तरीही तू एक सर्वसमावेशक राजकीय सर्व पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना, कार्यकर्त्यांना बोलवलेलं आहे. या बोलवण्यामागचा उद्देश हा अतिशय तुझा निर्मळ असला तरी ह्या एका गोष्टीमुळे मला जी जाणवतं, कारण यापूर्वीच्या राजकीय प्रक्रियेत मी पण वीस वर्षापासून आहे, असं कुठेही घडलेलं नव्हतं. यापूर्वी होत होत्या थोड्याशा हातापाई होत होत्या, मारामाऱ्या होत होत्या, पोलीस स्टेशनपर्यंत लोक जात होते, कोर्ट कचेरी होत होती, पण इतक्या टोकाचं झालेलं नव्हतं. ते यापुढे घडू नये एवढीच माफक अपेक्षा एका पक्षाचा छोटा कार्यकर्ता या नात्याने, कारण विचाराची लढाई तुम्हाला लढायचीच आहे. आता होऊ घातलेलं आहे पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद मध्ये तुम्हाला प्रत्येक विचाराचं, प्रत्येक पक्षाचं तुम्हाला ध्येय धोरण घेऊन जायचंच आहे. त्याबद्दल तो काही वादाचा विषय नाही. फक्त यापुढे हे करत असताना इथं बसलेल्या सर्वांनी एक खानगुट मनाला बांधली पाहिजे की ह्या असा उद्योग करता कामा नये. तुम्ही जनतेच्या दरबारात जा, जनता जनार्दन जो कौल देणार आहे तो आपण सर्वांनी खुल्या दिलाने मान्य केला पाहिजे. साक्री तालुक्याच्या गेल्या वीस वर्षात गोविंद भाऊ नंतर वीस वर्षामध्ये आमदार दुसऱ्यांदा निवडून येत नव्हते, पण आपल्या आदरणीय आमदार मंजुळाताईंच्या कामगिरीमुळे कामगिरीतनं त्यांना दुसऱ्यांदा लगातार संधी मिळालेली आहे. हे सुद्धा एक कौतुकाची बाब आहे, हे सुद्धा आपल्याला विसरून चालणार नाही. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये साक्री तालुक्याच्या विकासासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन राजकीय पक्षाचे, जसे काही आज राजकीय पक्षांचे जोडे आपण माऊली हॉटेलच्या बाहेर काढून आला, तसंच कुठल्याही विकासासाठी आपण एकत्रितपणे आलं पाहिजे. आता तू सांगितलं की बुवा माझं काय विजन आहे, कारण साक्री तालुक्याचं आपलं भौगोलिकदृष्ट्या पश्चिम पट्टा, कानकाट आणि माळमाथा असे तीन भाग पडतात. आपल्या माळमाथामध्ये हा दुष्काळग्रस्त भाग आहे. तिथं आपल्याला विकासासाठी, उद्योगधंद्यासाठी सोलर आणि पवन ऊर्जा सारखे मोठे उद्योग येऊ शकतात. तिथं बऱ्यापैकी अडचणी येत आहेत, कारण बरेचसे टावर इथं इथून स्थलांतरित होत आहे आणि या स्थलांतराला इथल्या चोऱ्या प्रकर्षाने कारणीभूत आहे. म्हणून इथल्या राजकीय नेत्यांनी इच्छाशक्ती ठेवून पोलीस प्रशासनाला हाताशी घेऊन या चोरीवर आळा घातला पाहिजे की जेणेकरून उद्योगधंद्यासाठी जो काही आपल्या तालुक्याकडे येणार आहे उद्योजक तो थांबून जातोय. आपल्या तालुक्याची महाराष्ट्राच्या याच्यावर सोलर आणि पवन ऊर्जामध्ये मोठं नाव तयार झालेलं आहे. या नावासाठी आपला कार्यकर्ता जरी चुकीचं काम करत असेल तर त्याला तिथंच अटकाव केला पाहिजे या मताचा मी आहे. आणि ह्या भावनेतनं आपण जर केलं तर तालुक्यासाठी सर्वांगीण विकास करू शकतो. दुसरी गोष्ट, आदर
खरोखर सगळ्यांनी टाळ्या वाजवून तिचं स्वागत करावं. त्याबरोबर सुरुवातीला आपल्या तालुक्याचे युवा नेते आदरणीय जिबाऊंनी
कोण बोलणार त्याला विचार ना मग
निश्चित आपल्या तालुक्याची मांडणी खूप व्यवस्थित केली, पण त्या मांडणीमध्ये सुरुवातीला विषय आला नगरपंचायतीचा.
नाही नाही, मी या विषय नाही लिहिला पुढे नाही नाही,
नगरपंचायतीच्या विषयावर खरं खरं बोलायला गेलं तर आपण जुने विषय काढून कार्यक्रमाला आपण कुठंतरी दिशा चेंज होते.
नाही, असं कधी शक्य नाही. मला
आम्हालाही त्या वादात पडायचं नाही.
ते आमना
न्याय प्रविष्ट होतं, न्यायालयीन जे वाटलं न्यायाला आपल्या आपल्या पद्धतीत ते काम करणारच होते.
हा ना,
त्याचबरोबर माझी पण एक विनंती आहे की एक प्रकार एकवीस दोन हजार एकवीस ला जे काही घडलं त्याच्यानंतर एकवीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंत जे तालुक्यात गुंडगिरी वाढते, जो व्यवसाय वेश्यांचा धंदा वाढतोय, याच्या बाबतीत का बोललं जात नाही?
करले ना करले. मी या विषय
याच्या बाबतीत आपण नक्कीच सगळ्यांनी आज साक्री शहरामध्ये आम्ही राहतो, इथे साक्री शहरात राहणाऱ्या प्रत्येक व्यापाऱ्याला कोणाचा त्रास आहे, कोण गुंडगिरी करतंय याचा पण आपण सगळे आपला कार्यकर्ता राहिला म्हणून त्याला पाठीशी आपण कोणी घालायला नाही पाहिजे. मग आमचा असो, तुमचा असो का कोणीही असो, कारण हा त्रास सर्वसाधारण लोकांना होतो.
मागचे काही वर्ष, एक दीड वर्षापासून जे काही घडतंय याच्यावर नक्कीच आपण सर्वांनी अभ्यास करायला पाहिजे, नाहीतर धुळं नाशिक पुणे झाल्याशिवाय आपलं राहणार नाही. कारण नंतर आपण तर निघून जाऊ, पण आपली पुढची जी पिढी, ही पिढी नक्कीच सांगतो फार वाईट मार्गावर जातील आणि त्याच्यामध्ये कदाचित आपले पोरं सुद्धा असतील. म्हणून माझी विनंती आहे, आपण एकच गोष्ट धरून ठेवली तर कदाचित आपण पुढची पिढी चांगली घडवू शकणार नाही. त्याचबरोबर साखर कारखान्याच्या बाबतीत नक्कीच सर्व पक्षीय समितीमध्ये आम्ही भानुदास आबा, आम्ही भाजपची मंडळी, राष्ट्रवादीची मंडळी, आम्ही सगळेजण एकत्र होतो आणि एकत्र आहोत, आजही आहे आणि पुढेही. बावीस वेळेस जेव्हा टेंडर झाले, टेंडर झाल्यानंतरही त्या गोष्टीचा मार्ग लागत नव्हता. निश्चित सविस्तर माहिती आमचे जिल्हा प्रमुख आदरणीय तुळशीराम दादा गावित साहेब माहिती देतीलच, पण ज्यावेळेस टेंडर होऊन पण कारखाना चालत नव्हता त्यावेळेस निश्चित हा पाऊल कदाचित हा उचलायला लागला. पण निश्चित सांगतो, साक्री तालुक्याचा आपण सगळे अभ्यासू लोक आहे, स्वर्गीय रामराव पाटलांपासून तर सर्वांनी या कारखान्यामध्ये आपला जीव ओतलेला होता आणि कारखाना उभा केलेला होता. कारखान्याच्या संदर्भात आपल्या सर्वांचा अभ्यास माझ्यापेक्षा जास्त असेल. कारखान्याच्या वीस किलोमीटर दायऱ्यामध्ये आज तीन लाख मेट्रिक टन ऊस हा उपलब्ध आहे. कुठलाही कारखाना एवढ्या चांगल्या अवस्थेत राहत नाही तेवढा आपला साक्री कारखाना आहे. सर्वांच्या वतीने जिभाऊंनी ज्या पद्धतीत मांडलं, खरोखर हा कारखाना आपला इथंच चालायला पाहिजे आणि इथंच त्याच्या मागं आपण राहायला पाहिजे. आणि या गोष्टीशी ताई दादांना आमची पर्सनल विनंती आहे सगळ्यांची की नक्कीच आम्ही सर्वजण तुम्हाला लागेल ती मदत करू, पण कारखान्याचा धूर हा पुढच्या वर्षी निघायलाच पाहिजे या विनंतीने थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व पक्षीयांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आपला या तालुक्याला फार मोठा इतिहास आहे. हा तालुका यशवंतराव जिभाऊंचा आहे, हा तालुका शंकरराव बेडगेंचा आहे, हा तालुका उत्तमराव जिभाऊंचा आहे. आणि त्याच्यानंतर जे काही आदिवासी आमदार होऊन गेले, गोविंदराव चौधरी असतील, सुखराम तात्या मालुसरे असतील, रेश्मा मोतीराम भोये असतील, प्रत्येकानं आपल्या काळामध्ये हा तालुका एक संघ आणि कसा विकास होईल याच्याकरता प्रत्येकाने प्रयत्न केलेले आहेत. ताई, तुमच्या काळात तर शंभर टक्के तुम्ही चांगला प्रयत्न करताय, पण तुमच्या कार्यकाळामध्ये वेश्या व्यवसायाचा विषय तुमच्या समोर निघतो या तालुक्यामध्ये, ही अतिशय लांछनास्पद गोष्ट आहे. आपण कोणाचे वंशज आहेत या तालुक्याच्या सर्व तरुण मित्रांना माझी विनंती आहे की इथपर्यंत जर आपली पाळी जात असेल तर हे अतिशय चुकीचं आहे. आणि भविष्यामध्ये जो तो ज्याच्या त्याच्या पार्टीचा प्रयत्न करणार आहेत, संघर्ष करणार, जिभाऊने सांगितल्याप्रमाणे की एकमेकांच्या विरोधात राजकारणात लढल्यानंतर डायरेक्ट पोलीस स्टेशन डायरेक्ट त्यांना अठराशे तीन तीनशे दोन हे जी भानगड आहे ना ताई, हे व्हायला नको. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा सर्व लोकांना या पद्धतीने आणि शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये सर्व पक्षाच्या लोकांना तुम्ही बोलवलं पाहिजे त्या ठिकाणी. म्हणजे काय अड अडचणी, कारण माळमाथ्यामध्ये काय अडचणी आहेत, काटवांमध्ये काय अडचणी आहेत, नदीकाठाला काय अडचणी आहेत, या सगळ्या गोष्टींचा उहापोह या ठिकाणी झाला पाहिजे. या तालुक्याचा इतिहास नाव बदनाम होणार नाही एवढी ज्या सर्व पक्षीय कार्यकर्त्यांना विनंती करतो आणि धन्यवाद देतो मी प्रियंका जोशींना की हे कोणाला सुचलं नाही. हे पश्चिम महाराष्ट्रामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये, पुण्यामध्ये या पद्धतीनं सर्व पक्षीय लोक एकत्र येतात आणि ते विषय त्या तालुक्याच्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने जे करणं शक्य आहे ते सर्व पक्षीय ते मंत्र्याकडे जातात आणि तिथून पैसा मंजूर करून आणतात. आणि हे आपण सुद्धा आपण काही एकमेकांचे दुश्मन नाही, पक्षीय राजकारण आहे, विसरलं पाहिजे आणि विकासाच्या ठिकाणी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तो ज्या दिवशी होईल त्या दिवशी आपण त्याचा आता भवितव्य बघू. पण आजचा जो विषय आहे तो आमदार ताईंनी जरी का कारखान्याचा विषय घेतलेला आहे, पुन्हा पुन्हा कारखान्याच्या विषयावर बोलू नका. आता आता पाच सहा दिवसापूर्वी एक घटना घडली आपल्या तालुक्यात. सगळ्यात आता सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो. आता प्रत्येकाच्या घरामध्ये मुली आहेत, मुली आहेत. आता खेलारी समाजामध्ये काय नाही तिथं रुपाली सरक म्हणून मुलीवर अत्याचार झाला. फक्त ती त्या समाजाची होती म्हणून फक्त त्या समाजाने मोर्चा काढला. त्याच्यामध्ये दुसरं कोणताच राजकीय माणूस, आज जसे एकत्र आलो आपण तशा कोणताच राजकीय पक्षाचा मनुष्य त्या मोर्चामध्ये सहभागी झाला नाही की बुवा न्याय देण्यासाठी. आपल्याला प्र आपण राजकारण विरहित जर या गोष्टी करायच्या असतील, तालुक्यातल्या सगळ्या मिटवायच्या असतील, तर अशा प्रत्येक गोष्टीला आपल्याला थांबवण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येणे गरजेचं आहे. त्याच्याशिवाय आपल्या तालुक्याचा विकास तर होईलच. विकास आता प्रत्येक जण राजकारणी मनुष्य ज्या त्याच्या त्या पद्धतीने विकास कामं आणून विकास करतोय. पण सगळ्यात महत्वाचे आहे भावनिक ज्या गोष्टी आहेत ना, या अत्याचार जे होत आहे, आता म्हणतो दोन नंबर चालू आहे, वेश्या व्यवसाय चालू आहे, हे चालू आहे, ते चालू आहे, याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्र यावं लागेल, या गोष्टी बंद करायला लागतील. कोणी एका पार्टीने बंद करेल आणि एकच पक्षाचा माणूस बंद करेल, हे कोणाकडनं होणार नाही. म्हणून सगळ्यांना एकत्र येऊन याच्या पुढे या सगळ्या अशा ज्या घटना घडतील अत्याचाराच्या, महिलांवर अत्याचार घडण्याच्या, अशी एक सर्व सार्वजनिक सगळीची सगळी जशी मंडळी आज जमलेली आहे तशी रेस्ट हाऊसला म्हणा कुठं म्हणा सगळेजण जमत जा आणि अशा अन्यायाच्या विरोधामध्ये आपण लढा देणं गरजेचं आहे. माझं एवढंच सांगणं या पार्टीच्या आयोजनात, या पार्टीच्या नियोजनामध्ये फक्त जेवढं लक्ष देता येईल तेवढं या गोष्टीकडे लक्ष द्या आणि ही गोष्ट जर आपल्याला पुढच्या भविष्याच्या हेतूने व्यवस्थित सांभाळून द्यावी लागणार आहे.
सर्व पक्षीय जर या ठिकाणी आपण गेलो तर नक्कीच प्रत्येकाला शेतकऱ्याची खरी परिस्थिती आज समजणार आहे. कारण काढलेला मका, पेरलेलं बियाणं, मक्याचं हे सगळं वाया गेलेलं आहे. म्हणून या ठिकाणी सर्व ताकदवर नेते या ठिकाणी बसलेले आहेत की जे शासनापर्यंत हा प्रश्न पोहोचवू शकतात आणि शेतकऱ्याला मदत करू शकतात. म्हणून प्राकर्षाने ह्या प्रियंका ताईंनी ही जी बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे याच्यातून जर शेतकऱ्याला मदत झाली तर नक्कीच मी ही बैठक सफल झाली असं या ठिकाणी मानेल. एवढीच माझी आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी माफक विनंती आहे.
घातल्यानंतर मक्यात कोणते पैसे मिळतात शेतकऱ्याला? या विषयावर सर्वात अगोदर चर्चा करा. सत्तर टक्के जनता शेतकरी आहे. शेतकऱ्यांच्या विषयावर का कोण चर्चा करत नाही? हा? फक्त शेत ताई साहेबांनी सर्वात अगोदर त्यांच्याजवळ अधिकार आहे, इथं का चालू होत नाही मका खरेदी? हे सर्वात महत्वाचा विषय तो आहे.
चांगल्या गोष्टी असते, जो तो ज्याच्या पक्षाचा ज्याच्या ज्याच्या तत्वाने लढत राहील लोकशाही मार्गाने, परंतु त्याच्यामध्ये कुठेही कटुता असता कामा नये. जे शिंदखेडा तालुक्यात होतं ते आपल्या तालुक्यात होता कामा नये. मुद्दामहून राजकीय व्यक्ती द्वेषापोटी कोणावर गुन्हे दाखल करण्याचे प्रकार होता कामा नये. याच्या आधी असं कधी झालेलं नाही, याच्या पुढेही होणार नाही, याची आपण सगळ्यांनी दक्षता घेतली पाहिजे. आणि जो काही तालुक्यातला एखादा विकासात्मक दृष्टिकोन असेल, एखादा प्रकल्प असेल, त्यासाठी सर्वांनी मिळून आपण विकासाच्या कामाला सोबत असलं पाहिजे. जे काही पांझरा सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत सर्वपक्षीय समिती आहे, या समितीच्या बैठकीमध्ये सर्व तालुका प्रमुख आणि शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी, आता सोळा सतरा प्रतिनिधी आहेत, त्या समितीचे अध्यक्ष डॉक्टर गावित साहेब आहेत. त्या ठिकाणी सगळ्यांची भूमिका समितीच्या माध्यमाने एकच आहे की कारखाना चालू झाला पाहिजे, या बाबतीत कोणाचं दुमत असण्याचं कारण नाही, परंतु त्याच्यामध्ये पारदर्शकता आली पाहिजे आणि कारखाना जर खरंच चालू होत असेल तर त्याला सगळ्या तालुक्याचा पाठबळ असणारच, या बाबतीत कोणाच्या मनामध्ये शंका असता कामा नये. आणि मग जे काही त्याच्यामध्ये कोणाला शंका असली, कोणाचं काही मत असेल, ते पण समितीच्या माध्यमाने विचारात घेतलं जाईल. आणि अशी भूमिका आम्ही सगळ्यांनी याच्या आधी मांडलेली आहे. आणि हा कारखाना
या ठिकाणी चालला गेला पाहिजे, नवीन उद्योगधंदा आला पाहिजे आणि तालुक्यामध्ये एक चांगला विकासात्मक दृष्टिकोन याच्यामध्ये तयार होईल. आणि याच्याही पुढे जे जे काही विकासात्मक दृष्टिकोन असेल तर सर्व पक्षांनी चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे आणि विकासाच्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी असंच एकत्र आलं पाहिजे.
का का आता का का वर वर.
प्रियंकाताईंनी आज या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल त्यांचे आभार आणि माझे दोन शब्द.